लग्न करणं ही काळाची गरज आहे.
प्रत्येक गोष्टीचा एक्सपिरियन्स घेतला पाहिजे.
It depends की तुम्हाला किती दिवस मजा करायची आहे.
मुलीने फोन दिला तर समजायचं की ती प्युअर आहे.
की अपेक्षांचं शिवधनुष्य तोडणं फार अवघड आहे.
पूरा मर्द समाज डरा हुआ है.
आली लग्न घटी समीप नवरा घेऊन यावा घरा. अहो लग्न म्हणजे अगदी देवांपासून चालत आलेली पद्धत आणि त्या लग्नाचं बदललेलं रूप. बघूया पब्लिकला काय वाटतं लग्नाबद्दल. चला. भाऊ, लग्न म्हणजे काय वाटतं तुला? नाही का करावं का बरं आहे आपलं सिंगल, नाही का?
आता कसं आहे माहिती का, आता परिस्थिती अशी झाली ना, मुलींच्या घरच्यांच्या अपेक्षा जास्त वाढल्यात.
सध्याची ड्रमची परिस्थिती बघता तर नाही वाटत करावं, पण केलं तर पाहिजे.
केलं तर पाहिजे.
अरेंज मॅरेज करून पण लोक पस्तावतात ह्या जगात. लव्ह मॅरेज करून पण तेच सिच्युएशन आहे. So it's better to wait for a while. म्हणजे God has a better plan, I guess.
माझ्या मते तर आता मुलींच्या अपेक्षा बघून तर असं वाटतंय की एकटंच राहिलेलं बरं आहे, नाही का?
सिंगल सुद्धा चांगलं आहे, कारण काय आहे की लग्न म्हणल्यावर अपेक्षांचं ओझं जास्ती मुलींचं, त्याचा त्रास होतो.
प्रत्येकाची इच्छा, ज्या दिवशी तुम्हाला वाटेल तुमचं लाईफ एन्जॉय करून झालंय, करून घ्या लग्न.
केलं तरी चांगलं आहे, नाही केलं तरी चांगलं आहे.
It depends की तुम्हाला किती दिवस मजा करायची आहे.
नकोच नाही का, आता असं जसं सुखासुखी चालू आहे एकदम आयुष्य, नाही का, डोक्यात नको घालायला.
मुलं घाबरतात ते लग्न करण्याकरता.
हा, भीती वाटते ते. आता रिसेंटली ड्रमचं सिच्युएशन पण लय डेंजर होतं.
त्यांना वाटतं की नाही का म्हणजे माझे असंच होईल, घाबरतात ते खरं एकदम अक्षरशः. म्हणजे हे सिरियस टॉपिक आहे हा. इथे अगोदर मुली घाबरायची की बाबा मुलगा कसा निघेल, आता सगळं उलट झालं.
पूरा मर्द समाज डरा हुआ है.
घाबरलेले.
घाबरले.
आणि लग्न म्हणजे आता शिवधनुष्य उचलायचा प्रकार चाललाय की अपेक्षांचं शिवधनुष्य तोडणं फार अवघड आहे.
अवघड.
जर आपण आपला वंशावळच नाही वाढवला पुढे, तर या पैशाचा, प्रॉपर्टीचा आणि याचा काय उपयोग होणार आहे?
कळलंच पाहिजे बाबा.
मग लग्न करणं ही काळाची गरज आहे.
काय प्रेफर करताल बरं जोडीदार निवडायला?
अरेंज मॅरेज बरं आहे आपलं सध्याच्याला. भेटली तर एखादी सुखाने चांगली मुलगी भेटन, शांत.
Arrange marriage.
का बरं अरेंज मॅरेज?
त्यात दोन्ही फॅमिली इन्क्लूड असतात आणि काही पुढे भांडण वगैरे झालं तरी दोन्ही फॅमिली आपल्याला सपोर्ट करते.
जर अरेंज मॅरेज स्थळ आलंय, तुम्ही 6 महिने एकमेकांना टाइम द्या. It is much needed. I will always prefer love marriage.
Love मॅरेजच बरं आहे की <laughs> अहो म्हणजे ओळख झालेली असती, पण फक्त मिसअंडरस्टँडिंग झाली नाही पाहिजे पुढे जाऊन, नाही का?
Love marriage.
का बरं?
जर अरेंज मॅरेज केलं तुम्ही एक पॉइंट पर्यंत राहिले, त्यानंतर तुम्ही बोर झाले मग.
दोघं एकमेकांना समजून घेऊ शकतात, दोघांचे एकमेकांना पूर्ण परिचय होतो, त्याच्यामुळे लव्ह मॅरेज केव्हाही व्यवस्थितच राहतं.
सध्या सगळे मॅरेज धोक्यात आहेत, तरी पण लव्ह मॅरेजच प्रेफर करेन.
लव्ह मॅरेजमध्ये सगळं सहन फक्त एका पुरुषालाच करावं लागतं.
आता सध्या असं झालेलं आहे, शाळेमध्ये माल बुकिंग होतो.
बापरे, शाळेमध्येच.
सूत्र तर सगळे तिकडूनच जुळत आहे आता ते सध्याच्याला शाळा क्लास हे दोन ते दोन आपल्यापर्यंत कोणी आहे ना, सात जन्माच्या गाठी तिकडूनच जुळतात.
नोकरी करणार मुलगा त्याच्यापर्यंत दिवस तर ते राहतच नाही. ते एक तर घरच्यांच्या सोयीने लग्न होतं, नाही तर पळून जाऊन लग्न करा.
Alandi.com.
Alandi.com बरोबर आहे.
लगेच Alandi.com.
दोन्ही बेटर आहेत.
तरी त्यातल्या त्यात
त्यातल्या त्यात अरेंज.
सध्या मॅट्रोमनी चांगलं आहे.
तिथं पण लोक टाइमपाससाठी म्हणून लोकांना फसवतात आहे, पण ते टिंडर सारखं झाले.
ऑनलाईन फेक पण असतात ना, म्हणजे ऑनलाईनवर भरपूर काही दाखवले जातात त्यांची प्रॉपर्टी वगैरे, पण काही वेळेस जेव्हा आपण स्वतः जाऊन पाहतो तर तिथे काहीच नसतं तसं.
मॅट्रिमोनी साईटची गरजच नाही आजकाल, सोशल मीडियाच मॅट्रिमोनी साईटचे कामं करतायत.
काय काय अपेक्षा असतात किंवा बेसिक अपेक्षा काय असतात भाऊ मुलींच्या?
मुलींची बेसिक अपेक्षा असते की मुलाने स्वतः कमवावं, म्हणजे घरच्यांवर डिपेंड नसावं, म्हणजे त्याच्या घरी खूप प्रॉपर्टी असली तरी त्यांनी काहीतरी कामधंदा केला पाहिजे, एवढीच अपेक्षा असते पोरी.
घरच पाहिजे, मग बंगलाच पाहिजे, प्रॉपर्टीच पाहिजे.
मोठं घर पाहिजे, गाडी पाहिजे, याच्या शिवाय राहणार नाही आम्ही.
ते आतापर्यंत 2-3 स्थळं पाहिले, त्यांना पुण्यात फ्लॅट पाहिजे. वास्तविक त्यांचं नगरमध्ये पत्र्याचंच घर आणि पुण्यात फ्लॅट, आणि मग त्याच्यात पॅकेज मोठं पाहिजे, 4 व्हीलर पाहिजे, एवढ्या अपेक्षा. मग ते 30व्या वर्षी जर एवढं सगळं असेल तर ते 50व्या वर्षी त्याचं पॅकेज कुठं जाईल? फ्लॅटच्या जागी पुण्यात बंगले व्हायला बसले जर आत्तापासून एवढी अपेक्षा ठेवली, कुठतरी कॉम्प्रोमाइज करायला पाहिजे मुलींनी पण.
वयाच्या 25व्या वर्षी सेटलच पाहिजे. आता मुलांना पण आता शून्यातून वरती यायचं म्हणल्यावर थोडा टाइमच लागतो, बरोबर आहे.
पोरींचा काय प्रॉब्लेम आहे माहिती का? पोरी घरात बसून त्यांना सगळं लागत, पण माणूस बाहेर काय करून कष्ट करून कसे पैसे कमवून आणतोय हे त्यांना काहीच माहित नाही.
दर्द आहे बाबा त्याच्यात, दर्द आहे, दर्द.
दर्द म्हणजे अहो मी 8वी 9वी पासून कष्ट करतोय मग, पण आज माझं वय 27 आहे, पण लग्न नाही.
आता तर नवीन निघला डायरेक्ट सिव्हिल स्कोर चेक करणारा. आता काय करायचं सांग आता.
म्हणजे नवीन आलं
सिव्हिल स्कोर चेक.
सिव्हिल स्कोर तर नवीनच आलाय काहीतरी.
सिव्हिल स्कोर सकट बघायला लागलीत.
म्हणजे वाघ किती कर्जात हे पण कळालं पाहिजे.
अर्थात मुलींचं शिक्षण वाढलं पण अपेक्षा त्यांच्या वाढत चालल्या.
आता माणसाचं मन बघत नाही पण प्रॉपर्टी बघणार, त्याला थोडी उपयोग आहे, ते थोडी वरती घेऊन जायचं आपल्याला.
घर पाहिजे, शेती पाहिजे, पण शेतीत काम करायला नको पोरींला. हा, शेती तर पाहिजे पण पोरगी काम नाही करणार शेतीमध्ये.
मुद्दा आहे.
नाही, असं नसलं पाहिजे.
बरं, मग आता हे करत असताना मुलांच्या काय अपेक्षा असतात बरं? मुलगी अशी मुलगी आहे बाबा लग्नासाठी.
पोरगी असावी
बस, आणि ती फक्त आपल्या आई वडिलांना व्यवस्थित बघेल बस, तीच अपेक्षा असते. मुलांची काही अपेक्षा नसते दुसरी.
जे पोरग कमवतंय त्याला माहिती ते 10,000 15,000 कशी येते, पण तरी पण जर मुलीच्या अपेक्षा अशा असतील की बाबा तुझा एक बंगला असावा, तुला 2 ते 3 लाख रुपये पगार असावा, बाई इक्वॅलिटी मी खूप मानतो, तुला तेवढंच असावं मला तेवढंच असावं, सुखानं राहू, शेंगदाणे मी अर्धा किलो आणतो तो अर्धा किलो आणतो.
तसं काही नाहीये खरं तर. जर समोरचा माणूस तुम्हाला सुखी ठेवतोय तर त्याचं एवढं इन्कम पाहिजे किंवा त्याचं एवढं घर पाहिजे ह्या अपेक्षा नाही पाहिजे खरं तर. फक्त तुमचं एवढं इन्कम पाहिजे की आपण जे राहतोय ते आपण सुखी राहू शकतो. You don't have to struggle for it.
जर तुम्ही एखाद्या पार्टनर सोबत राहून बघणार नाही किंवा तुम्हाला त्यांचं सवय माहित नाही. आता लग्न बघताना आधी म्हणतात की मुलाला काही वाईट सवय नाहीयेत, बेवडा निघतो, काय गॅरंटी?
माझा मित्र आहे, मरणा मातीचा गुतलाय, लग्न केलंय, मरणा मातीचा दारू पितोय, tension.
I don't have any problem की तो अल्कोहोल कन्झम्पशन करतो की नाही, बट it's must की तू घेतो तर ठीक आहे, बट लिमिटमध्ये वगैरे असायला पाहिजे सगळं.
सिप सिप करून घेतो.
येस, सिप सिप करून घे.
मी 90 पितो, मी सिप करून करूनच पितो.
पित नाही, मी सिप सिप करून येस.
मुलीमध्ये काय पाहिलं पाहिजे बरं एखाद्या मुलाने?
तिचा स्वभाव, वागणूक वगैरे.
वागणूक वगैरे पाहिले पाहिजे, जेणेकरून आपल्या घरात आल्यानंतर
सौंदर्याचं महत्व नाही, पण तिचा स्वभाव वगैरे पाहायला महत्वाचं, कारण ती घरात राहणार, आई वडिलांशी तिचं पटलं पाहिजे.
सगळ्यात पहिलं मुलगी घरी टिकणारी पाहिजे आणि साधी सिंपल भोळी पाहिजे. चीट करणं किंवा न सांगता काही दुसऱ्या गोष्टी करणं हे नाही व्हायला पाहिजे.
पार्टनरमध्ये गुण असेच असावे, शांत मुलगी, कोणाचं घेणं ना देणं, मम्मीला समजून घेतलं पाहिजे, दोन घास सुखांचे खायचे, बाहेर लक्ष नको जास्त, जे असेल ते मला सांगा, मी पूर्ण करेन.
आता बामण म्हणतो पत्रिका जुळल्या पाहिजे, मुलीच्या घरचे म्हणते मुलगा वेल सेटल चांगला पाहिजे, आणि मुलीच्या काय अपेक्षा की प्रॉपर्टी पाहिजे नाही का, असं तसं त्यांच्या हिशोबाने पैसा पाहिजे. पण माझ्या हिशोबाने पुढे जाऊन फक्त दोघांचे मन जुळले तर ते पुढे जाऊन टिकणार आहे. ते पैसा महत्वाचाच आहे, पण मन जुळले तर मला असं वाटतं दोघं सुखासुखी राहतील नाही का.
मन जुळले तर पैसे दोघं मिळून पण
कमवू शकतात नाही का, की जेणेकरून त्यांना आता रिलेशन टिकून राहील नाही का.
Adjustment is a life thing, he gender thing नाही आहे. त्याला पण माझ्यासोबत आल्यावरती कदाचित चार गोष्टी ऍडजस्ट कराव्या लागणारच आहेत.
ऍडजस्टमेंट तर दोघांना करावे लागतात, फक्त मुलींनाच नाही मुलांना पण करावे लागतात.
आपण आपल्या आई वडिलांना बघतो त्या हिशोबाने ऍडजस्टमेंट शिवाय पर्याय नसतो.
दोघांनी ऍडजस्टमेंट केलं एकदम बरोबरीने तर सगळं मस्त होतं.
ऍडजस्टमेंट दोन्ही साईडून तेवढाच इम्पॉर्टंट आहे, फक्त एका साईडून एफर्ट्स टाकून कधीच काही होत नाही.
माग काय होतं, कुंडली जुळवली जायची बाबा लग्नाच्या आधी. मग आता सोशल मीडिया अकाउंट पण जुळवलं गेलं पाहिजे किंवा सोशल मीडिया अकाउंट पण चेक केलं पाहिजे किती गुण आहेत बाबा याच्यात.
ब्लड ग्रुप पेक्षा आहे ना हल्ली सोशल मीडियाचे अकाउंट चेक केले पाहिजे, याचे फॉलोअर्स कोण आहे, हा कोणाला फॉलो करतोय.
पण जेव्हा स्थळ बघायला जातो तेव्हाच मुलीचा मोबाईल घेऊन चेक करणे. हे कसे म्हणतात मला स्वतःचं घर पाहिजे, गव्हर्नमेंट जॉब आहे का, हे आहे का, ते आहे का, ते बघतात ना. मग आम्हाला तुमचा मोबाईल द्या, आम्ही चेक करतो. आम्ही सगळं तुम्हाला सांगतो आमचं काय आहे, पण तुमचा पण मोबाईल फक्त आम्हाला मुलीचा मोबाईल आणि मुलीचा 15 मिनिटं वेळ पाहिजे.
पण जे समजा एखादा भोळा असलं तो म्हणन दर भाऊ आपण चेक कर बिंदास, काय राहिलं घेऊन टाक, आपण काय विषय नाही. पण मुलींच्या बाबतीत माझ्या हिशोबाने 90% तर मुली लवकर अकाउंट देणारच नाही.
मी तर सगळ्यात पहिले हे चेक करा, रीलवरती कुठं व्हायरल आहे का म्हणून. जर व्हायरल नसतं तर मग ठीक आहे, पण आता सोशल मीडियानेच बघितलं जाईल सगळं की तुझं प्रोफाईल काय आणि तू कोण.
समजा तुमचं लव्ह मॅरेज असेल तर असं ॲक्सिडेंटली डायरेक्ट तुम्ही फोन एक्सचेंज करा. समजा मुलीने फोन दिला तर समजायचं की ती प्युअर आहे. 99% पर्सेंट की ती तुम्हाला मोबाईल देणारच नाही.
पहिले रिलेशनशिप होती, त्याच्यानंतर लिव्ह इन रिलेशनशिप आली, आता एक नवीनच फॅड आलंय सिच्युएशनशिप नावाचं, नाही का?
त्याच्यात अजून एक आहे नॅनोशिप, अजून एक आहे नॅनोशिप, अजून एक नवीन आलंय सिच्युएशनशिप, नॅनोशिप.
काय अजून एक नवीन मुद्दा भेटला.
आता इथून पुढे जे निघतील, इथून पुढे सगळे टायटनचे जहाज बुडणार आहेत, म्हणजे सगळ्या शिपा संपतील. इथून पुढे असं नाही राहणार, इथून पुढे तू चल माझ्यासोबत, तू चल माझ्यासोबत, सरळ सरळ. जर तुम्हाला एक्सपिरियन्स घ्यायचा असेल, मी एकदम सुंदर सिटीचं नाव तुम्हाला सांगणार नाही, तुम्हाला ती सिटी माहिती कोणती, आपल्याला जवळ इथून 2-2.5 तासाच्या अंतरावर, तिथं जा, एक रात्र फक्त बाहेर फिरून बघा, तुम्हाला सगळं काही भेटेल तिथं.
It is a myth. Situationship is a myth. तुम्ही एक पार्टनर सोबत राहून तुम्ही चार लोकांना थांबवून घेता आणि तुमची स्वतःच्या मनाची सायकोलॉजिकली किती सिच्युएशन खराब होते ते एखाद्या माणसाला पण नाही समजत. आणि what if समोरचा माणूस सिरियस आहे आपल्या बाबतीत, त्याच्या मनस्थितीवर काय परिणाम होऊ शकतो तुम्ही त्याचा विचार नाही करत. तुम्ही कूल बनण्यासाठी किंवा ट्रेंड फॉलो करण्यासाठी तुम्ही सिच्युएशनशिप करत असाल, but this is not a actual Indian culture I guess.
की कोरोना काळात जास्ती घरी होते ना लोक, त्यावेळेसच जास्ती घटस्फोटाचे प्रमाण वाढले, कारण एकमेकांना वेळ देता आला ना. याच्या आधी दोघं जॉबला जायचे तर एकमेकाला वेळच देता येत नव्हता. आता एकमेकाला पूर्ण समजून वेळ देता यायला लागलं, दोघांना समजायला लागलं कसे आहेत दोघं, त्याच्यामुळे मग ते <laughs> आतली गोष्ट बाहेर आली, त्याच्यामुळे ते प्रमाण वाढलं मग घटस्फोटाचं.
आतली गोष्ट
माझं ऑब्झर्वेशन आहे, जर नवरा बायकोला टाइम नाही देत किंवा तो तिचे अडचणी नाही समजून घेत, तेही एक डिवोर्सचं कारण आहे. आणि एक म्हणजे मुली आता इंडिपेंडेंट होत चालल्या, त्यांना नाही फरक पडत ते जे. आणि अगेन घरच्यांनी जेवढं फ्रीडम दिलेलं आहे, मुलींना बाहेर ऍडजस्ट व्हायला थोडा प्रॉब्लेम येतो.
प्रत्येकाला प्रत्येकाचे काही ना काही ऑप्शन्स आहेत, त्याच्यामुळे तो एक इश्यू झालाय की बाबा काही नाही काही झालं तरी एक ऑप्शन आहे, पाठीमागे ऑप्शन आहे, बॅकिंग आहे, बॅकिंग. त्याच्यामुळे नाही का मुलं घाबरत नाही ना मुली घाबरत नाही. एक वेळेस मुलगा घाबरतो पण मुली नाही घाबरत.
मिसअंडरस्टँडिंग. आणि दुसरं कारण म्हणजे समजा दोघांच्या रिलेशन मध्ये समजा कोण तिसरा आला, गैरसमज झाला का XYZ असं नाही का, त्याच्यामुळं पण तसं होऊ शकतं.
मुलांचे बाहेरचे अफेअर्स, म्हणजे त्यांनी लग्न झाल्यावर तरी सुधारायला पाहिजे, लग्न झाल्यावर सगळं स्टॉप केलं पाहिजे.
लग्न झाल्यावर पण त्यांनी बाहेरचे सगळे विषय स्टॉप केले पाहिजे आणि आपला संसार केला पाहिजे.
म्हणजे लॉयल राहिलं पाहिजे बाबा, नाही का? लग्न झाल्या जबाबदारी आली, ती जबाबदारी आता पार पाडली पाहिजे.
लग्न करून पण मुली दुसऱ्यांसोबत पळून चालले. लग्न आज आहे, लग्न झालं दुसऱ्या दिवशी गायब.
गायब डायरेक्ट.
लग्नानंतर नाही का बऱ्याच गोष्टी चेंज होतात, जबाबदारी येते, पण ते जबाबदारी फक्त एक मुलगाच घेतो, मुलगी घेत नाही. मुलीला काय वाटते की नाही का माझं तसंच लाईफ पाहिजे नाही. सोशल मीडियाचं जे जनरेशन आहे यांना त्या गोष्टी करणं गरजेचं आहे. कारण की आता बघा, मी बघितलेले असे की मुलं मुली लिव्हिंगमध्ये राहतात, ते राहिल्यावरती त्यांना कळतं की आपण किती महिने टिकू शकतो एकमेकांसोबत. उलट ते चांगलं आहे, कारण की हे काय खूप खूप प्रेम करतात, हां, 3-4 वर्ष खूप प्रेम करतात आणि लिव्हिंगमध्ये राहिलं की 6 महिन्यामध्ये लगेच ब्रेकअप होतं. ते उलट चांगलं आहे की तुमचं ब्रेकअप होतोय, डिवोर्स तरी होत नाहीये.
शादी का लड्डू जो खाए वो पछताए, जो ना खाए वो भी पछताए, म्हणजे काय असतं बरं नक्की?
<laughs>
त्याचं काय आहे की
माझं लग्न नाही झालेलं आहे अजून, पण सिंगल राहून पण मला खूप बोर होतं, म्हणजे प्रचंड बोर.
अरे करा लग्न, ते काय होईन ते होईल. अरे अरे बिनधास्त लग्न करा.
कॉन्फिडन्स पाहिजे.
मी तर म्हणतो मला 2 लग्न करता आले तर करीन मी.
खायचं तर आहेच आज ना उद्या.
खायचं तर मग खाऊन पस्तावा नाही.
खाऊन पसतो आपण, असं पस्तावण्यापेक्षा आज ना उद्या.
सिंगल राहिलं तरी असं वाटतं की लग्न केलं पाहिजे.
लग्नाच्या अगोदर माणूस शेर असतो आणि लग्नानंतर मा शेरावले त्याच्या अंगावर बसती. फक्त तेवढंच, जसं ती म्हणन तसं ऐकावं लागणार बस. त्यामुळं लड्डू खाऊन पस्तावा केलेला बरे.
Marriage comes with very positive thing, that is तुम्हाला एक लाईफ पार्टनर भेटतो आणि जर लाईफ पार्टनर तुमचा खरंच खूप चांगला असेल then that laddu is the best laddu for the life.
जे मित्रांचे आता या वर्षी लग्न झाले त्यांची हालत बघून वाटतं की हा भाऊ 8च्या आत घरात असतं काहीतरी माणूस, पण ठीक आहे, पाहिजे ती गोष्ट. जर त्या गोष्टीने माणूस जर सुधरत असेल तर हा ती गोष्ट इम्पॉर्टंट आहे.
सुधरा रे सुधरा, हे पण सांगतोय सुधरा.
बिनधास्त लग्न करा, एन्जॉय करा. हे बघा, पैसे तर कुणी कमवतं, पैसा आहे ना पैसा, पैसा नाही लागत, सुख लागत फक्त बाईला. पैसा तर कुणी कमवतं, एवढं लक्षात ठेवा.
प्रत्येक गोष्टीचा एक्सपिरियन्स घेतला पाहिजे.
खाऊन पस्तवलेलं कधीही चांगलं. काय मग मंडळी, कशा वाटल्या प्रतिक्रिया लग्नाबद्दलच्या आणि मॅट्रिमनी ऍप बद्दलचं त्यांचं मत? यायला सगळं बदलत चाललंय, आपण सगळं पाहिलं. मुलींच्या अपेक्षा पण तेवढ्या नाही येत, पोरांपर्यंत या अपेक्षा पोहोचवतोय कोण? पोरांनो जरा लक्ष द्या. पुन्हा भेटू एक नवीन विषय घेऊन तो व्हायरल करायला. चला.